खूप ऍक्टिव्ह होतो, म्हणजे असं आमच्याकडे मांजरच नाही होतं कुठचा.
हा, म्हणजे मी आणि आई गणपतीसाठी आम्ही रान काढत होतो, तर तो आमच्या बाजूकच असं येऊन बसायचो. जराशी पुढे म्हणजे रान काढून झालं की जरा पुढे गेलो का परत थंय यायचो आणि बसायचो. म्हणजे एवढं जीव लावलेला आहे त्यांना लाडू. त्या बुधवारच्या बाजारात ज्या माका काकांनी वेली दिलेले ते सगळे कार्टी निघाली. श्री स्वामी समर्थ, मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर म्हणजे आज म्हणजे बऱ्याच दिवसांनी म्हणजे आता गणपतीचे आजपर्यंत पडत इलेले व्हिडिओ जे रवलेले होते ते, पण आता आपले जे डेली ब्लॉग असतात ते आजपासून तुमका दिसतले, कारण गणपतीचे फुगडीचो लास्ट व्हिडिओ होतो, आता फुगडीपासून संपलेला असा. तर मंडळी काय झालं माहिती आ, तुमका दाखवते. ही जी आम्ही मेहनत केलेली होती ना ती सगळी वाया गेलेली आ. कारण
तवशी धरली लय.
आई थांबा, मला काटो लागलो हाताक ना.
1 2 3 4 5.
कारण त्या बुधवारच्या बाजारात ज्या माका काकांनी वेली दिलेले ते सगळे कार्टी निघाली. कार्टी
कोणासारखी?
काय कोणासारखी,
<coughs> नाही म्हणजे कार्ट्यांसारखी कार्टी निघाली.
हा कार्ट्यांसारखी कार्टी निघाली. बघा ह्या कार्टा असा, त्या कार्टा असा, त्या कार्टा असा. हे बघा, ह्यो जो वेल असा ना बाबांनी कुपळून टाकल्यानी. फक्त ह्याच्यामध्ये एकच वेल असा जो धरलो असा आणि त्याचा ह्या बघा चौथा असा. पण आम्ही हे का हाईड करून ठेवलो, कारण ह्याच्यासाठी, कारण ही जी पाखरं असतात ना ती येऊन हे करतात, फुला त्यांची फुलं लागली ना की गोडवाली खातो, ह्याची नाही खाऊ का, किती हुशार असत ती बघा. आणि त्यांना माहिती असत ती कार्टा असत ती. हे बघा सोडून ह्याच्यात असा काय, होय होय नाही कोणी मग मी हे वाला काढू, माका हव्या खाऊ का आई?
काढल्यान त्या दिवशी आईन. ह्याच्यात आहे बघ.
ह्याच्यातला दाखवा ना बारकेवाला कसला.
ह्याच्यात या का? <coughs> ह्याच्यात या का या बघ.
आ नाही आ मी ह्या कसला पिशवीत बांधून ठेवलेला
होता कसला भाऊ मी नाही बघले तर चोकलाच जमता बाय.
ह्याच्यात या का या काय?
बघा, हा बघा
त्याच्यात आता बघ होता काढू ह्या होता बरा
हा चांगला.
काढू मी.
नाही तर बरा,
होता काढ.
अरे वा,
ह्या पण बरा. ह्या बाय कसा कारीतच दिसता.
नाही तर पण नाही कारेट नाही.
बाबांनी बांधल्यानी वाटता.
ह्या कारीत नाही होत.
नाही बाबांनी बांधल्यानी वाटतं. तर ह्या बघा मस्तपैकी तवसा भेटला. आणि जे कवळी काकडी खाऊची मजा असतात ना ती एक नंबर असा.
अर्धा
थांबा जरा धुते आणि मीठ लावून खाऊया.
या मीठ, मीठ मसालो, मसालो नाही
हा मीठ लावून, मसाला नाही
मसालो
मीठ.
मीठच.
नावाक लाव काय
ह्या खा ना तुमका
हो या का ह्या बघ, पण बारकी आहे.
जरा मोठा होते, जरा मोठा होते ते का, थांबा, कारण जास्त
वाढतलं का खा
खायचा ह्या खा म्हणजे माका माहित नाही काय.
धरली नाहीत.
<laughs> तू खाऊन दाखव.
मी नाही
आई ते का ते असं करतात ना, काय म्हणतात
<laughs>
तकडे होती बा धरली तोकडी पण
काय म्हणतात ते का,
कार्टा ते हे का
होती कार तकडे तकडे किती
काय
फोडतो ना.
धरली त्या ह्याका चाव दिसाक.
म्हणतात ते का,
चाव दिसाक नरक
काय बोलतात ताई?
चावदी नरक चतुर्थी.
चतुर्थीक गोविंदा गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा.
काय बोलतात पण? हा गोविंदा हा ते का.
ती बघ थंय असली सगळी गोल.
ह्या बघा बाबांनी ह्या पण बनवून ठेवलं, म्हणजे ह्या पण असा चांगला असा. बघा ताजी वेल असा
बाबा
खय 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 हा हा.
बाबांनी म्हणून ठेवलं नाही.
बाबा
अरे पण त्या लहान आहे किती, किती लहान आता
<laughs> आ होताला ना मोठा आता.
वाढत लागले तवसा पटकन जा आता कडूचा
हो आई ह्या पण असा काय ताजी वेल दिसता, ताजी वेल दिसता.
असू शकता. खाऊन बघ.
हो तुम्ही खाऊन बघा.
बघूया.
<laughs>
नाही कडूच दिसता पण येईल तर बरं दिसतं ना.
हो ताजं दिसतं कारण बाबांनी कोपरलेलो ह्या झाला हे बघा.
ते सगळे काढून टाकले नी याल कडूवाले सगळे बघून बघून कापले.
मेलो. माका दी अर्धा मी हे आणजा
देते थांबा जरा धुवून आणतोय.
चला ना
आणजा ना.
काढ
आणते थांबा, म्हणजे कापून पण दाखवूया ना.
नाही ता थैला तू ए थैला
माका खाऊ गोया कापून तर मगे दाख. <coughs> खय हा तिकडचा काढूया,
अरे हा
बघूया असला तर.
नाही आता सगळं याल.
चला तर याक तवसा काढल्या ना असा आणि कटिंग करतो.
आता गोडा काय बघायचा
अरे होय करा थांबा.
आता आपला व्यवस्थित कडू नाही हवा गोडा.
अजून बघलं नाही हा?
नाही नाही करू नये.
आता गोडा आता मोठासा कापजा बाईन दिल्या.
आता मोठाच काप म्हणजे येत नाही
हा कोवळाच आता एकदम बाईन दिल्या एकदम कोवळा.
खायचा. हा पण याक नंतर सरस्वती पूजनच्या दिवशी शाळेत जाऊया आपण.
मग सुकला काय नाही कोण नाही तुका द्यायचं
तसं ना घेऊन जायचं आपण.
घेऊन जाऊ काय आपण.
हो आम्ही त्यावेळी लहानपणी ह्या घेऊन जायची काय नारळ तवसा.
किती तारीखला सरस्वती पाटीपूजन?
30 तारखे 30 तारखे आवाहन.
आमचे पोरगे गो आमची चौशी नाही धरली का आमचे पोरगे रडत तिकडे जाणार
हो
हो आम्ही मग तिकडसून आणि दुसऱ्यांकडसून तवशी, कारण तवसा नेवचाच लागायचा ना, सांगायची तवसा
मागा नरड्या मागा नरड्याची
हो शाळेत ना.
घेऊन यावा
होय माका लय आवडत येता.
पोरग्यांका वयाच होता मी
आमच्याकडे मस्त शाळेत डान्स बिन्स असाय पण.
आणि त्याची पूजा बिजा करायची ते तवशाची, अगरबत्ती लावून
हो पाठीवरती असे.
आणि पाठीवर बघ सगळी वाडीतली पोरगी बाबांकडे येत
हा सरस्वती पूजन
पाटीवरती सरस्वतीचं चित्र काढून.
सरस्वती पाठीवर काढून ती नाही
मस्त तवसा. आई येवा बाबांका विचारू का खातले काय.
मस्त कोवळा. नको सध्या <clears throat> सगळ्यांका सर्दी खोकलो चालू असा, ह्या औषध असा त्याचा, हे भारी लागतं.
हम्म हा बाबांका विचारून येते. गोविंदा विचारून येते तर
बाबांका सर्दी झाली या विचार. एक नंबर. वा, कोवळी काकडी खाऊची मजा वेगळीच असता. यावर्षी गणपतीत कोणचे धरले नाही काकडे. आम्ही भजन संपला काय जाऊन बघायचे असे, पण कोणच्याच काकडीवरती वेलावरती काकडी नाही होती. आता लेट धराक लागले, नाहीतर दरवर्षी आमचा गणपतीचा काम असता. भजना संपली काय काकडीच्या वेलात जायचे कोणच्या तरी आणि काकडे काढून आणायचे आणि मस्त खायचे.
काय का
ती मजा एक वेगळीच असता.
मी ना हे वाले बारके काकडी असतात ना, हे वाले खूप मजा असतात, पण मी काढायची कसं कारण मोजून दोनच असत ते.
तर ना एकच वेल आपलं चांगलं झालो ना.
हा एकच वेळ चांगला असतो.
या साईडला एक झालो आणि तिकडे त्या साईडला एक वेल झालो.
तर जे काकांनी माका वेल विकल्यानी ना, ते जर माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी माझ्या घराकडे एक फाटी भरून तवशाची या पाठवून द्या, तवशी पाठवून द्या.
नाही तर ही धरली आहेत ना फाटीवर ती घेऊन जावा.
<laughs> ते आम्ही तुमका पाठवून देतो. <laughs>
या माटवातलो एक वेल फक्त चांगलो आणि त्या साईडला आम्ही एक दुसरो माटवा म्हणजे वेली आहेत त्याच्यातलो एक वेल चांगलो. फक्त दोनच वेल चांगले आहेत.
मस्त लागला हो, मला अजून पाहिजे.
हां आता काय गाव त्याला.
आणि मंडळी काय सांगतोय विसरले मी.
Short term memory loss. बदाम खात जा सकाळी उठून अशी कमेंट होती तुका.
होय, कोण टाकलेली?
आता आठवत नाही पण होती, तू विसरत ना त्याच्यामुळे.
हां, पण बदाम खाऊन होता असं थोडी असा, माका नाही आठवत.
तू बदाम खाऊ का विसरशी <laughs> सकाळी.
<laughs> हा. तर मंडळी तुम्ही बरेच दिवस विचारतास की लाडू खय असा, लाडू खया. तर काय झाला माहिती आहे, सध्या साथीचो रोग इल्लेलो तो म्हणजे समजाकच इलो नाही की काय झाला आता. आणि तो बिचारा एवढंसो लहान गोड होता तो, त्या साथीच्या रोगात हे झालो. मग थोडा हा एकच दिवस बरा नव्हता, पण ना असं समजलंच नाही की काय झालं आता.
एकच दिवस त्याका बरा नाही होता,
नाहीतर ना म्हणजे आणि काय झाला, तो रात्री आदल्या दिवशी म्हणजे थोडंसं म्हणजे हे काय ता म्हणजे cat फूड घातलं नाही, हां cat फूड घातलाय तर त्यांना खाल्लाय नाही.
वीक झालेलो.
दुपारपर्यंत तो एकदम चांगला होतो आणि रात्री बघितलंय तर तो म्हणजे काय खाऊकच तयार नाही. मी म्हटलं असं काय हो, खायत नाही कशा. मग तो ना काय केलं, माळ्यावरती जाऊन बसलो, ते का घातलंय तर तो माळ्यावरती जाऊन बसला. मग बघितलंय तर दुसऱ्या दिवशी येत नाही कशा गो, लाडू काही दिसत नाही आपलं. तर हेने काय म्हटलं नाही की वरती बघितलेलं आहे मी, माळ्यावरती चढलेलं आहे ते. मग बघितलं होतं माळ्यावरती तो ना असं शांतच असं झोपान होतं, जसं झोपान होतं. मी म्हटलं झालं काय याचा. मग बघितलं तर त्या दिवशी म्हणजे ॲक्च्युली ती डेट होती ती 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टच्या दिवशी मग मी लगेच असे डॉक्टरांका फोन करून घेतले की म्हणजे 2-3 डॉक्टर असे भावान माझ्या 2 नंबर दिले आणि डॉक्टरांचे, आणि इथे एक नंबर ह्याचो विनायक दादान दिलेला आहे, एक त्याचे पप्पा कामाक असतात त्याच्या. मग त्यांनी एक नंबर दिलेला आहे आणि आम्ही पोयपेत म्हटलं जवळ म्हटलं हे खंय बघूया असा काय. पण त्या दिवशी 15 ऑगस्ट होतो, त्याच्यामुळे सगळे लोक बोलू लागले की नाही की आमका जवळ सुट्टी असता, आम्ही नाही असो. तर ना असं म्हणजे खूप डॉक्टर बघितलं होतं, नाही भेटलो. आणि त्याच्यानंतर मग नंतर म्हटलं हे काय म्हटलं तात्पुरती म्हटलं तर हे तरी द्या, म्हणजे काय औषध वगैरे असलं तर सांगा, आम्ही तोपर्यंत करतो. तू कोणतरी सांगितलं आणि ताकात हे कोळसो असता तो बारीक करून ते का भरवायचो आणि एका डॉक्टरने औषध पण दिलं. मग मी तोपर्यंत काय केलं, ताकद ते काय म्हणतात कोळसो वगैरे उजून ते मी भरवलं आहे.
कोळसो मिक्स करून
म्हणजे तो तोंड पण उघडत नव्हतं, एवढं अशक्त झालेलं पण, खूप अशक्तपणा एका दिवसातच.
खूप
आणि नंतर मग नंतर हे काहीतरी हां औषध सांगितले आणि ते आम्ही कंटिन्यू म्हणजे ते भरवकच सांगितलेलं होतं, काही ते 2 का अडीच तासांनी बोललेले होते बरोबर.
त्यांना औषध सांगितलेलं विणून 2-2 तास.
तर आम्ही तर कंटिन्यू भरवतो, पण रात्री झोपलो त्याच्यानंतर सकाळी म्हटलं आम्ही म्हटलं ते का दुसऱ्या दिवशी लगेच डॉक्टरकडे घेऊन जायचं. पण सकाळी मी उठल्या उठल्या किती वाजता माझ्यामध्ये 5:45च्या दरम्यान उठल्या उठल्या बघते तर ह्यो म्हणजे हे झालेलो होतो, ऑफ झालेलो होतो.
पण खूप भारी होतो.
पण हां
आमच्याकडे अजून एक बोको हा, पण त्याचे एवढे लाड होत नाही कारण तो आपल्याच ह्याच्यात असता. पण लाडू कंटिन्यू आमच्यासोबत, म्हणजे बाहेर गेलो तरी पण, तर जरा जरी खळ्यात वगैरे गेलो तरी पण तो आमच्यासोबतच असायचो.
हां.
आणि ते कसं घरात आणून ठेवचो लागायचो, आम्ही काही जरत नाही होता कुठचा.
आणि मी आणि आई गणपतीसाठी आम्ही रान काढत होतो, तर तो आमच्या बाजूकच असं येऊन बसायचो. जराशी पुढे म्हणजे रान काढून झालं की जरा पुढे गेलो का परत थंय यायचो आणि बसायचो. म्हणजे एवढं जीव लावलेला आहे त्यांना लाडू.
हा तर काय बोला,
आता बघूया, आता दुसरं अजून एक बघूया आता आपलं एक म्हणजे
फुल टाइमपास असायचो एवढं.
लाडू सारखंच एक मांजर पाहिजे अजून. कोणाकडे असत तर सांगा, त्याचं पण नाव मी लाडूच ठेवतो. तर मंडळी मांजूर म्हणजे ते आमचं लाडू होतं तो ऑफ झाल्यावरती तुम्ही असं बोलत असाल की अजूनपर्यंत का नाही सांगितलं, हाईड का ठेवलात, लपवून कसं ठेवलात ते. तर ना म्हणजे गणपतीच्या ह्याच्यातनं सांगू थोडं हे पण वाटत होता, कारण गणपतीचे दिवस असत असे आणि आपण हे सांगणं थोडं म्हणजे आता जसं हे झालं ना माझे व्हिडिओ संपले तसे म्हटलं आता सांगूया, कारण मला ना असे खूप कमेंट येतात की का दिसत नाही लाडू, म्हणून म्हटलं सांगून टाकूया. मी म्हटलेलं की नाही सांगायचं कोणा, कारण कसं ते थोडं वाईट वाटतं असं सांगणं. पण असे बरेच कमेंट येऊ लागले की लाडू का नाही दाखवत तुम्ही, लाडू का नाही दाखवत. आणि ना मग मी गणपतीच्या टायमिंगला ना आमचं असं हे होतो काय म्हणजे आम्ही सगळे घरातले बोलायचे की लाडू कसं होतो तो खूप म्हणजे चपळ होतो आणि सगळीकडे हे हे ह्याच्यावर उडी मारायची, त्याच्यावर उडी मारायची. मग त्याच्यामुळे ना आम्ही गणपतीत विचार करत होतो की म्हटलं गणपतीच्या समोर म्हटलं फळं वगैरे स्वीट्स वगैरे ठेवल्यावरती आणि ते कसे कोण पाहुणे येले ना त्या पाहुण्यांका आम्ही चाय असं काय काय खा म्हणजे काय ते हे चकली बिकली काय दिलं काय ते का थंय जाऊनची सवय होती, म्हणजे त्या टेबलावरतीच जाऊन उडी मारायचं, म्हणजे तोंड घालून जायचं.
तर आम्ही विचार करायचो की लाडो म्हटलं आता हे करतो गणपतीत म्हटलं काय प्रसाद ठेवू नको असा गणपती बाप्पाच्या समोर, पण लाडो जाऊन उडी मारतो. पण ना तो असं म्हणजे आम्ही असं म्हणजे फक्त हे बोलत होतो, पण तो आधीच हे केल्यान ते ना त्याचो त्यांना जीव सोडल्यान. आणि समजा नाही. आणि वाडीत आमच्या तरी किती माझ्या मते 4-5 मांजर ऑफ झाले ना हो.
हो, अजून समोरचा पण ऑफ झाला.
हा, सो आमच्या समोर जी होती ना त्याचा फ्रेंड तो पण हे झालो. आणि आता आमच्या फक्त हो आमचं एक आता काळू असा तो एक असा आणि अजून 2-3 असतील. आणि ह्यांची फ्रेंड होती ती पण बोलत होती त्या दिवशी इली ना.
बाकी बरीच त्यांची पण 4 की 5 मांजरं ऑफ झाली तसेच सेम.
हा सेम पर्शियन त्यांची 4-5 मांजर होती, सगळीच्या सगळी हे झाली तशी त्याच साथीन गेली. आणि माका वाटलेलं की त्यांना काहीतरी खायला नसत.
हां,
आमका पहिला समजलं नाही की तो कशामुळे हे झालो, पण आम्ही म्हणायचं काहीतरी खायला नसतला, खायला नसतला, कारण ते म्हणजे बाहेरचं म्हणजे ते तो झुरळ दिसला काय ते खाऊची सवय, हे दिसला काय ते खाऊची सवय, कारण तो पाल बेडूक वगैरे काय काय घेऊन यायचो.
पाल चुर.
मग तर त्याच्यामुळे असतात. पण नंतर त्या बोलला की आमची पण 4-5 मांजरं ते साथीच रोग गेलो त्याच्यात ऑफ झाले. मी म्हटलं कारण आमच्या इकडे पण अशी 4-5 मांजरं गेली तर एकत्र 4-5 जाऊ शकत नाही, कारण ह्यो एकटोच खायचो, एका तीच घाणेरडीच होत आमचं. आता ह्यो काळू असं तो काय खायत नव्हतो.
आमचा एक माधूर होता, त्या ह्यो त्याका ना खालीच ठेई नाही.
हा, मी लहान असताना.
काळा बाळा काळा बाळा कलर होतो. आमचा एक दिवशी मेला. काय झालं आणि मेला की ना ह्यो रडान माका तसलाच होया, माका तसलाच होया, माका तसलाच होया.
हम्म.
आणि बाहेर रडान होळी केल्या ना.
हा, आणि हे cat लवर असत म्हणजे असे नुसते प्रत्येक टाइम गेला म्हणजे काय झालं की मांजराक झोपताना मांजराक माझ्याकडे आणून दे, मग त्याच्या म्हणजे ते मग ते का घेऊनच झोपायचा असा खंय बसले की मांजर आणून दे.
आता हा त्या का हाणून दे, हाणून दे, माझ्याकडे हाणून दे.
हा म्हणजे लहान पोरं असं.
आता एक काळो बोको आमच्याकडे, तो
हा
तू त्याका ओळख जाता
अजिबात माणसात येत नाही, अजिबात अंगावर येत नाही, त्याका पण मी धरते.
हा ते का पण त्रास देत असेल बिचाऱ्याक, तो बिचारो म्हणत असेल
धर
त्रास कर,
काय ह्यो माणूस हो तो कंटाळता.
तू कंटाळता येऊ.
आणि ना त्याला आम्ही किती जवळ करतो पण तो यायला बघतच नाही.
तो कोणाकडेच येत नाही.
हा, कारण तो असो काय म्हणतात ते माणसात राहणार नाही असं, तो तो एकटो एकटो असतो म्हणजे खंय बसलो थंयच म्हणजे एकांतच ते का.
माणसोळ नाही,
हा लहानपणापासूनच बोलतो ते.
एकांत. हम्म.
तर मंडळी दुसऱ्या दिवशीची सकाळ असा आणि आज रविवार असा, तर ह्यांका झाले वडापाव. तर मी काल येताना त्यांका वडापावच सांगितलं. हे 4 मोठे झाले, मोठे काढले.
हम्म.
नंतर मग समजलं की छोटे छोटे काढूचे असतात, कारण मी पहिल्यांदाच बनवते वडापाव.
विरणवरसून पाव आणलंय, वडे आणले म्हणून सांगा नको, पाव आणूक सांगितलंय, पाव आणूक सांगितले आणि पाव आणलंय.
हा सॉरी, पावानं सांगितलं.
आणि हे आज वडे.
आणि आपण घरी बनवतो त्याची टेस्ट जरा चांगली असते, ऑइली पण नसता, आणि ते कसे जास्त ऑइली असतात.
हम्म.
तर मंडळी, आज आपल्या दोन नाश्त्यामध्ये दोन दोन व्हरायटीज असतात. एक वडापाव आणि दुसरं म्हणजे टोपातला, त्याका म्हणतात
टोपातला खसखसा धोंडास.
खसखसा, खसखसा पण बोलतात आणि धोंडाच.
होय धोंडास.
प्लेट घ्या ना तितके जरा दोन.
कस कसं आज लय लाकडं सगळं सगळी आमका हाडूक
आणि वडापाव पण. म्हणजे आज बघूया काय काय खाताय ते.
मी खाल्लं या.
झोपणार लाकडं सांगा इजूक घातले लाकडं.
खा पण तसं नाही, काय काय खात असा.
माझ्या चॅनलवर व्हिडिओ येतलो याचं.
हां,
इलो असतलो.
इलो असतं. <laughs> चला आपण पटापट नाश्ता करून घेऊया.
हे काय
तो कव्हर निघाला, चिकटून रवलेलो.
लाकडं खूप नको बाबा, आज सगळी आमका हाडूक येणार झोपा नाही.
कवर बरा लागतं आता ओढ बघूया.
<laughs>
चल घे आणि चला
चटणी होई बघ.
प्लेटमध्ये होतं ना मग ती.
एक मिनिट बाईट घेते.
कसं झालंय?
गरम
<laughs> गरम असं तर माहिती आहे, पण कशी टेस्ट कशी आहे ती सांगा.
मस्त झालो हा.
मसाला होममेडच बरोबर लागता.
हा नाही, काय काय असतात ना असे फेमस, तेच माका आवडतात. बाकीच्यांकडचे नाही आवडत. ट्रेनमधले वगैरे तर अजिबात नाही आवडत. त्यांच्यासारखं झालो हा जे फेमस असतात ना
अच्छा, मग वाटलं ट्रेन मधल्यांसारखं झाला म्हणतास की काय.
ट्रेनमधल्यासारखं नाही, चव मस्त झाली. सॉस लावते आता. काय चटणी काय बनवूक नाही ना.
ती घाटी चटणी आपल्या तो हाय आला कांदा लसूणची. हा,
हा गरम हा.
गरम गरम दिलाय.
पाव थोडेसे कडक झाले काल आणल्यामुळे, नरम असते तर अजून भारी लागला असता.
चला पटापट खाऊन घेऊया आपण. तर मंडळी मस्तपैकी आंघोळ वांघोळ करून आता रखा घेऊन जात आहे. माका आठवलं नाही पहिल्यांदा रखा घेऊन जाऊची असा ती, नाहीतर मी परत म्हणजे आंघोळ गेले नसते. नंतर आठवलं, कारण रखा पूर्ण साठलेली होती ह्या पूर्ण पिशवीमध्ये, त्याच्यानंतर खय ठेवूक जागा नव्हती. मग मी दररोज काय करी, म्हणजे झाडांच्या मुळात घाली, तशी रखा घालतातच. मग म्हटलं नको आज टाईम असा तर म्हटलं जाऊन येऊया. आता आज ऊन पण पडलं, जसं मळबट असा थोडीफार, नाही तर मग पाऊस पडत असतं कंटिन्यू. म्हटलं जोपर्यंत टाईम असतो तोपर्यंत जाऊया. तर आम्ही आता बागेत जाऊन येतो लगेच पट करून आणि रखाही टाकून येते, कारण हे पाऊस पडत येऊ शकता. काय त्यांचा अंदाज देऊ शकत नाही की म्हणजे ऊन पडत ह्या करत त्या करीत. तर चला जाऊया. तर म्हणजे रखा टाकून आता घराकडे येलो. तर आजचा व्हिडिओ होयच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.